चला मग मित्रांनो, आपण आलेले मरायच्या डोमध्ये मासं सोडायला आहे डो डो याच्यात पाहू आता किती मासं भेटत आहेत. तुम्ही बघू शकता इथं बघा इतकं पाणी, याच्यात आपण आता मासं सोडणार आहे. इकडे पण आहे, आपण बघू. आणि ही बादली आणलेली आपण, ही बघा ही बादली, आणि हिच्यात आता आपण मासं जोडून टाकणार आहेत. चला मग तुम्हाला आता तिथलं दाखवतो मी. बघू आपण जोडून टाकलेले आता बघू. हे बघा आता आपण सुद्धा पाण्यात घुसलेले, जोडून आलेले जोडून आलेले, आणा आणा पटकन. बघू मच्छर आणि वासी खालून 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 वासी वरती वर धरते आहे खालून. बघा मित्रांनो, हे बघ मासे इकडे कसं पडत हे बघा, हे बघा कडेला कडेला मासे आलेले सगळे, तुम्ही पाहू शकतात. हे बघा हे बघा मासे बघा, हे बघा.
खाली हॅलो
हा असं पाणी हलून घ्यायचं सगळीकडून, म्हणजे मग कसे मासे सगळे पळतच.
मासा उठल्याशिवाय नाही बरं का? काय
बघा किती मासे आले बघू शकतो आपण. तुम्हाला दाखवतो मासे किती आले मच्छर आणि नाही अजून मासं
मासा उठल्याशिवाय नाही. हा
पहिल्या याला मासं आलं नाही आपल्या, आता दुसऱ्या याला आपण जोळण परत जोडणार आहेत. फेरी थोडे मासं आले ते बघा, पहिल्या जोळण टाकल्यामुळं त्याच्यात बघा एवढेच मासं आले आपल्याला, हे बघा. आणि मासं पण कोणते बघितले का तुम्ही? सगळं जावळं मासे आणि खापरे आहे. आणि आपले
काय करणार बाजरी का कांदा
थोडं मासं आले ना, हवा बाळू शेटे तर बाजरी खुरपं आलं नाही तिकडं. ते मासं बघा आलं तर आपलं किती भेटले नाही का बा.
आज युट्यूबला येणार.
सुमाल दे सुमाल दे.
हे घे गणपती सांग.
हा बघा वाळले वाळलेला मासा बघा, वाळलेला मासा पण भेटलेला आहे इथं आपल्याला.
ते ठेव त्याच्यावर.
मरळे आपण दुसऱ्या जोडान टाकलेले, दुसऱ्या जोडान येत आहे.
मासे लय होती घरी असे मासे हो मासे
हे बघ दुसऱ्या जोडान टाकलेले.
बरं का.
बाळू आले ते आले ते आले ते आले ते तिकडून.
होय, तांबे गाडी हो का ते रात्रभर हो हो गाडी हो का असं गणपा खाली
अशा पद्धतीने मासं जोडतात.
वरच्या वर येता कडे त्या तिकडे पाहिजे त्याला बरं का. ते खाली तिथून वर मासा का तिथून जातो खालून.
हे मग आता चालेल हिडू
कळणार बघा
खाली गेलोच नाही, मला पाणी भरायचं होता.
पाणी गेलं असे लगे नदी पात्र पाणी गेले.
राहू दे त्या गाडी हिंदल ना.
नुसता गाळच घेऊन आले ते इकडे.
आला बाबा ये दुपार आणलं बरं का.
हा हा हा
दुपार ये दुपार.
काहीच नाही.
मग एवढे पण माल ये ना ना दोन मला का यार त्याचं आठ रुपये दिले.
मासं काय बघू आता, तिकडे काही मासे एवढे भेटले नाही. आपण आता दुसरी आले तर बघू किती मासे भेटत दुसरीकडं. खाली धरा ना. चला मग आपण आता तिकडे काय मासे भेटले नाही आपल्याला, त्याच्यामुळे आपण इकडे दुसरी आले शेतात आपल्या. तर किती मासं भेटत पाहतो आता. याच्यात मासं किती आले? नाही नाही, इथे इथे इकडे घ्या, थोड्या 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 घ्या. नाही एकच एवढंच काढा तुम्ही.
उचला तिथून चला.
फेकून द्या असं.
नको रे, चल काका गुडू.
ते बघू आपण आता.
पाणी पी.
जनावरांनी पाणी प्यायची सांगतो तरी तू ऐकत नाही. शिकाट म्हणजे येईल ते.
भरपूर असं मासं आलेले इकडे सुद्धा बघा, खाली मासं पडलेले बघा. बघा खाली कसं तुम्ही त्याला इकडे इकडे बघा मासं खाली
ये हिरवाळे. हा?
हिरवळ आलेले त्याच्यामध्ये. हे बघा पाहू शकतात.
ते वर वर टाका ना काढून आणि येसून घ्या, खालतो नाही खालतो.
तिकडे तिकडे पलट चला.
नाही नाही इथं गेला काढून घ्या मासं.
नाही पाण्यात उडते तिकडे टाक ना, माहिती नाही.
तिकडे चला पाणी मध्ये धरू.
आणि ते बाजून ते आणायला लागेल परत.
चला
नको तिकडे टाक.
म्हणून असं साप आहे तो जोडण्यात आलेले, जोडण्यात आलेले हिरोळा असं साप बघा.
तिकडून जा.
हे बघा मासं भरपूर आलेले आणि त्याच्यात हिरोळा हा साप आलेले बघा.
करा खाली.
हा बघा
चल घे.
तो गेला पाण्यामध्ये परत. बघा मासे किती आलेले इथे या ना, तिकडे पाणी नाही एवढा, इथंच पाणी.
चला तिकडे पाण्यात घेऊ जरा.
हे बघा मासे किती आलेले बघा. एकाच जवळमध्ये आपल्याला एवढं मासं भेटलं.
लय चांगली.
एक एक जवळ टाकला आपल्याला एवढं मासं भेटले बघा.
हा, बोल ना काका. हॅलो
गबाळखंडीवर एक जण एवढं मासं बघ.
हॅलो, हा बोल ना. आहे इकडे पुढे पळाले का आलोय का बरं?
अरे तुम्ही खडको वाचा टाकू द्या आणि येसून घ्या एक एक लय गाणे.
हा आता ते कधी येतात काय माहिती, तरी अकरा बारा वाजतील. हा
दाखव एक एक असायला.
घरी जुन्या गेले कारण आपल्याला खाली मासं भेटलं होतं, त्याच्यामुळे आपण इकडे दुसरे आले जोडायला शतक बेड बघा ड्रेव ड्रेव. हे बघा हा वेगळा बेडूके आणि हा आहे कासव. हे बघा कासव चांगला असं मासं भेटलं.
टाकायचं असं? हं? तिकडे तिकडे चला पलीकडे.
हे बघा एवढं मासं भेटलं.
चला चल तिकडे मच्छर घेतो.
हे हे याचं नाही बघ, हे इकडून पण मासं पडलेले ते बघा. बघा आता दिव निसायचं काम चालू आहे मासं.
हे राड आहे आयच्यान
गाबाळ जास्त आहे.
तेच ना.
हे बघा, अशा प्रकारे ब- निसून घेतले गेले मासं सगळं घेतलं. मग आता हे डायरेक्ट घरी घरी जाऊन बनवायचे, त्याच्यामुळे आता आपला व्हिडिओ इथे स्टॉप होणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर मित्रांनो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि चला सरप्राईज बिन क सरप्राईजसुद्धा करून टाका. धन्यवाद मित्रांनो. चला thank you मित्रांनो. हे यूट्यूब गेला गेला व्हिडिओ.